विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित अकोला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी असलेले मध्य प्रदेशातील महू येथे जाण्यासाठी निघालेली पदयात्रा पूजनीय भदंत ज्ञानज्योती महास्थवीर भिक्षू संघासमवेत तेल्हारा शहरात पोहोचली. त्यानंतर तेल्हारा येथे त्यांना प्रज्ञावंत बुद्धविहार येथे भोजनदान देऊन दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे त्यांच्या प्रवचनाचा उपासक उपासिका यांनी लाभ घेतला. त्यानंतर ही पदयात्रा शेरी माळेगाव मार्गे समोर निघून गेली असून ती पदयात्रा भीम जन्मभूमी महू येथे तेरा एप्रिलला पोहोचणार आहे.
अशोक महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रा पंडित राहुल सांकृत्यायन यांचा या महिन्यात हा जयंती उत्सव, संयुक्त जयंती समारोहाच्या निमित्तानं आम्ही जातो हे बोधिसत्वाला आपल्या साऱ्या जीवनाचं सारं पुण्य अर्पित करण्यासाठी. त्यांच्या बाबासाहेबांच्या ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला त्या जन्मभूमीवर माथा टेकून बाबासाहेबांना त्यांना बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी, तिसही पारमितांचा डोंगर रचण्यासाठी आम्ही साऱ्या जीवनातलं सारं पुण्य वितरित करण्यासाठी जात आहोत. म्हणून गावागावात, नगरानगरात तुम्ही सात सात दिवस जयंतीचे समारोह करा, पण तेरा तारखेला मात्र संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी सगळ्यांनी यायचं सत्यक्रिया करण्यासाठी. आणि बारा वाजले रे वाजले ही सत्यक्रिया करून बाबासाहेब तुम्ही जेव्हा बुद्ध बनाल ना, बोधगयेला येणार आहे, यात महाभद्र कल्पामध्ये आर्य मैत्रेय बुद्ध नागाबोधी वृक्षामध्ये बसाल ना, त्यावेळेला मात्र आम्ही तुमच्या जीवनात आम्ही असू, आम्हाला तशी संधी मिळावी म्हणून आम्ही सत्यक्रिया करण्यासाठी आलो. आमचा तेव्हा आमचा जन्म व्हावा आणि आम्हाला धम्मरूपे धन प्राप्त व्हावा व्हावं हाच उपदेश सगळ्या उपासक उपासींना, जेणेकरून चौदा तारखेला तुम्ही आपल्या गावाकडे या, जयंती सप्ताहभर मानत बसा, पण ती सत्यक्रिया या बोधिसत्वांना बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी त्यांचा जन्मदिवस साजरा करणं हा असा करावा लागतो. हे बोधी ज्ञानाच्या आधारावरची ही सिद्धता, ही सिद्धता उपासक उपासिकांना मार्गदर्शक करत करत हे आम्ही अभियान, सामाजिक क्रांतीचं अभियान महूपर्यंत दरवर्षी नेत आहोत.